राहुल गांधी यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषदेचे निषेध आंदोलन. दिल्लीच्या संसद भवनात विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी हिंदू समाजाबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं. त्याचे पडसाद संसदेत उमटले असून स्वतःला हिंदू म्हणवणाऱ्या लोकांच्या मनात हिंसा असते, ते कायम असत्य कथन करतात. त्यांच्या या वक्तव्यामुळे हिंदू समाज बांधवांच्या भावना दुखावल्यानं खासदार राहुल गांधी यांच्या विरुद्ध भिवंडी शहरातील कल्याण नाका येथे आनंद दिघे चौकामध्ये विश्व हिंदू परिषद राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणा करत त्यांची प्रतिमेस जोडे मारून पायदळी तुडवण्यात आलं असून राहुल गांधी यांच्यावर गुन्हा दाखल करावा असे मागणीचे निवेदन भिवंडी शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव कुंभार यांना लेखी निवेदन सादर केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
राहुल गांधी भडवा है, राहुल गांधी भडवा है, राहुल गांधी भडवा है, ये भडवा है, भडवा है, राहुल गांधी भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, राहुल गांधी भडवा है, भडवा है, भडवा है.
एक.